नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी भोपळ्याच्या घाऱ्या बनवायच्या म्हणून भोपळा आणून ठेवला होता, पण गोड काहीही खायची इच्छा नव्हती. मग आज म्हटलं भोपळ्याच्या गोड घाऱ्या न बनवता तिखट खमंग खुसखुशीत इथे मी भोपळ्याच्या पुऱ्या बनवते. त्यासाठी सगळ्यात आधी भोपळा मी कट करून घेते आणि याची जी साल आहे ती सुरीने आपल्याला काढून घ्यायची आहे. याचा मधला जो खराब भाग आहे किंवा ज्या बिया आहेत त्या मी काढून टाकते. याची मी आता साल काढून घेते, पण बऱ्याचदा काय होतं, साल याची थोडीशी कडक असते, काढायला थोडासा त्रास होतो. मग अशा वेळेस तुम्ही याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून अशी शिजायला ठेवू शकता, मग शिजल्यानंतर साल काढू शकता. पण इथे मी अगोदर याची साल काढून घेतली आहे आणि याच्या फोडी बनवून घेते आहे. याची साल काढून याच्या मोठ्या मोठ्या अशा मी फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आता हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे आणि यामध्ये मी डबा ठेवून हा भोपळा शिजवून घेणार आहे. याच्या फोडी मी या डब्यामध्ये घालून घेते आणि भोपळा एकदा स्वच्छ धुवून घेते. यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, फक्त मी हा भोपळा एकदाच धुवून घेणार आहे किंवा सुरुवातीला धुवून घेतला तरी चालेल. कुकरमध्ये पाणी घालायचं आहे किंवा हा भोपळा तुम्ही चाळणीवरती ठेवून वाफवून घेतला तरी चालेल, त्याला थोडा जास्ती वेळ लागतो. कुकरमध्ये एक स्टँड ठेवायचं, यावरती मी डबा ठेवला. या कुकरच्या डब्यामध्ये म्हणजे भोपळ्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे मी, यावरती झाकण ठेवायचं. कुकरला आता मी झाकण लावून घेते आणि हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे मी इथे मोठ्या गॅसवरती. याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे एक मस्त फ्रेश मसाला मी इथे बनवते आहे. अर्धा छोटा चमचा जिरे घालायचे आहेत, अर्धा छोटा चमचा ओवा घालायचा आहे, 2 ते 3 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, मोठ्या आहेत त्यामुळे मी 2-3 वापरल्यात. 4-5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, मिरची घालायची आहे एक हिरवी, आलं घालायचं आहे थोडंसं, पाणी न घालता हे आपल्याला एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत 4-5, मी गॅस बंद केला आहे, कुकर थंड होतोय. मस्त असा फ्रेश हा मसाला आपला तयार झाला आहे. इथे कुकर थंड झाल्यावर मी झाकण उघडलं आहे, भोपळा एकदम छान सॉफ्ट असा शिजला आहे. जर तुम्ही सालीसहित तो शिजायला ठेवला असेल तर यावेळेस तुम्ही त्याच्या साली काढून घेऊ शकता, एकदम इझिली निघतात. हा भोपळा मी इथे एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये मी पाणी घातलं नव्हतं, पण त्याला जे पाणी सुटलं आहे ते पाणी देखील मी बाजूला ठेवते, यामध्ये मिक्स करणार नाही आहे.
हा भोपळा आपल्याला आता चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. व्यवस्थित शिजलाय त्यामुळे एकसारखा असा लगेचच स्मॅश होतो. यामध्ये बारीक कण राहता कामा नये त्याचे, नाहीतर त्याच्या पुऱ्या लाटताना त्या पुऱ्या फाटतात. त्यामुळे इथे या पद्धतीने सगळं व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण जो फ्रेश मसाला बनवला तो मसाला यामध्ये घालायचा आहे. याच्यामुळे या पुऱ्यांची चव मस्त खमंग अशी येते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये आपण नंतर गहू पीठ घालणार आहोत, त्यामुळे यावेळेस मी मीठ थोडं जास्ती घातलं आहे. 1 चमचा धणेपूड घालायची आहे आणि लाल तिखट घालायचं आहे, तुम्हाला कितपत तिखट आवडतं आहे त्यानुसार. अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे. तीळ घालायचे 2 छोटे चमचे, याच्यामुळे पुऱ्या दिसायला छान दिसतात, चव पण छान येते. बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. 1 मोठा चमचा बेसन घातले मी. आता हे सगळं पहिल्यांदा मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ मसाले या भोपळ्यामध्ये छान असं मिक्स होईल. हे व्यवस्थित सगळं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता गहू पीठ घालायचं आहे. तर गहू पीठ सुरुवातीला एकदम न घालता 1 वाटी गहू पीठ मी आधी यामध्ये घालून घेते आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. मला हे अजून खूप ओलसर वाटतंय, तर अजून यामध्ये मी गहू पीठ घालून घेणार आहे. अजून अर्धी वाटी पीठ घातले मी यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालून हे पीठ मळण्याची गरज नाही आहे, त्यामुळे यामध्ये जेवढा ओलसरपण आहे त्यामध्ये बसेल तेवढं गहू पीठ घालून हे मी मळून घेतले. अगदी जास्ती घट्ट झालं तर थोडासा पाण्याचा हात लावू शकता, त्यामुळे आधी बघत बघत आपल्याला गहू पीठ घालायचं आहे, म्हणजे खूप जास्त सैलसरही नाही आणि खूप जास्त घट्टही हे पीठ तयार होणार नाही. एका बाजूला मी आता तेल गरम व्हायला ठेवते. 5 मिनिटे हे पीठ मी भिजवून घेतलं आहे. जास्ती भिजलं तर खूप सैलसर होतं. फक्त 5 मिनिटामध्ये याचे मी पुऱ्या लाटायला घेतलेल्या आहेत. पीठ लावून पुरी न लाटता तेलावरती मी या पुऱ्या लाटून घेणार आहे, कारण पुरी तळताना त्याला जे आपण पीठ लावलेलं असतं ते पूर्णपणे तेलामध्ये उतरतं, त्यामुळे तेलावरतीही मी पुरी लाटून घेते. जास्ती पातळ नाही लाटायची, थोडीशी जाड अशी पुरी लाटायची, म्हणजे छान फुगते, मऊ अशी होते. ही या पद्धतीने बघा मी पुरी लाटून घेतली आहे. ही तळण्यासाठी एका बाजूला तेल व्यवस्थित गरम झाले. तेल अगदी कमी गरम आणि हाय हीटवरती गरम करायचं नाही. तेल छान व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये पुरी सोडून छान तळून घ्यायची आहे. याच्यावरती अशा पद्धतीने तेल घालायचं, म्हणजे पुरी छान टमटमीत अशी फुगते. मीडियम हीटवरती छान खरपूस खमंग अशी ही आपल्याला पुरी तळून काढायची आहे. यामध्ये आपण जो फ्रेश मसाला बनवून घातलाय त्याच्यामुळे या पुरीची चव अप्रतिम अशी आणि खमंग अशी लागते. नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही भोपळ्याची तिखट पुरी कशी वाटली मला कमेंट करून सांगा.
पुरी व्यवस्थित तळून घेतली तर 1 ते 2 दिवस आरामात टिकते. ही तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. मस्त जबरदस्त ही अशी भोपळ्याची तिखट पुरी तयार झाली आहे. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ही तुम्ही दह्यासोबत फक्त खाऊ शकता, अशीच खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत देखील खूप मस्त लागते. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.